आज आपण काय बनवणार?
आज आपण बनवणार आहे व्हेज भाजी.
अजून काय
त्यासाठी वाटाणा घेतलाय, गाजर, फरसबी, फ्लावर आणि बटाटा घेतलाय, ते पाण्यात ठेवलंय. वाटण घेतलंय,
वाटण करायचंय?
हो, थोडी कोथिंबीर घेतली, खोबरं घेतलंय, वल्ल खोबरं आहे, 2 कांदे घेतलेत आणि 3 टमाटे घेतलेत. आता आपण आहे ना पहिलं हे सगळं धुवून घेऊया, भाज्या सगळ्या धुवून घेऊया. पहिलं भाज्या आपण धुवून घेतल्या सगळ्या. आता भाज्या आपण गरम करून घेऊया, म्हणजे उकळवून घेऊया, एक उकळी करून काढून घेऊया. आणि इकडे मसाला आहे ना आपला, कांदा खोबरं बारीक करून घेऊया. हे गरम पाण्यातून काढून घेतलंय मी, कारण का फ्लावर मध्ये आहे ना बारीक आळ्या असतात, ते आपल्याला दिसत नाही काय नाही, त्यासाठी. आता हे आपण परतून घेणार आहे. सगळंच टाकलं मी, वाटाणा हे सगळं परतून घेणार आहे. हे परतायचं कारण म्हणजे ना, भाजी परतून घेतली ना त्याला छान चव येते भाजीला. त्याच्यात थोडी हळद टाकूया, त्याच्यात थोडं मीठ टाकूया. आता या आपल्या पद्धतीने आपण बनवतो. झाली आपली भाजी परतून, आता आपण काढून घेऊया. आपली भाजी काढून झाली आहे. त्यात थोडं तेल कमी आहे म्हणून थोडं तेल टाकते. आता आपण टाकूया खडा मसाला आहे हा, तेजपत्ता, 2 चक्री फूल, कढीपत्ता, 1 दालचिनी, 1 छोटी इलायची, मोठी इलायची आहे, छोटी नाही मोठी इलायची. ते सगळं परतून घेऊया. त्याच्यात टाकूया छोटी इलायची, 3 इलायची घेतल्या, हे टाकूया, फोडून टाकूया. आणि जे आपण वाटण बारीक केलं होतं ना, कांदा खोबरं, ते सगळं टाकूया.
टमाटा,
आपलं वाटण भाजतंय तोपर्यंत आपण आहे ना दुसऱ्या गॅसवर पाणी ठेवूया. या भाज्या आपण घेतलेल्या ना फ्राय करून तेलामध्ये, ते बघा अर्ध्या शिजल्या. ते बघा टमाट्याचे हे केलं होतं ना आपण बारीक पेस्ट, ती टाकूया. टमाटे आणि काजू,
पेस्ट.
हा टमाट्याची पेस्ट चांगलं परतून घेऊया. मसाला चांगला भाजून घ्यायचा तेल सुटूपर्यंत, कारण का आपण मसाला ना भाजून नाही घेतलेला, खोबरं कांदा हे सगळं ना टमाटे भाजून नाही घेतला आपण, डायरेक्ट बारीक केलाय, म्हणून आहे ना ह्याला चांगला भाजून घ्यायचा. हे मसाले घेतलेत मी सगळे, सगळे एक एक चमचा आहे.
1 चमचा गरम मसाला, 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच लाल मिर्च,
हो सगळं, फक्त काश्मीरी मिरची आहे ना ती 2 चमचे आहे, किचन किंग मसाला 1.5 चमचा आहे,
किचन किंग
हळद 1 चमचा आहे,
हळद 1 चम्मच,
धने पावडर 2 चमचा, गरम मसाला 1 चमचा आहे आपला मोठा, किचन किंग मसाला 1 चमचा मोठा आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर 2 चमचे आहे मोठे. ते सगळं भाजून घेऊया आपण चांगलं तेल सुटेपर्यंत. यात पाहिजे तर तुम्ही घरगुती मसाला पण टाकू शकता, कांदा लसूण मसाला. टाकूया थोडं पाणी, कारण का मसाला जळतो ना त्याचकरता, मसाला जळू नये म्हणून. बारीक गॅसवर एक का 2 मिनिटं असं ठेवून देऊया आपलं तेल सुटूपर्यंत,
1 ते 2 मिनिटं.
1 ते 2 मिनिटं. मी घरगुती मसाला पण टाकते 1.5 चमचा. हो, आणि मी विसरून गेले होते, ते पेस्ट राहिली टाकायची, कांदा लसूण 1 चमचा टाकूया आपण. झाले 1 मिनिट, गॅस करूया फास्ट.
ज्या भाज्या घेतल्या होत्या ना आपण त्या सगळ्या फ्राय करून ते टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया. मी मगाशी थोडं मीठ टाकलं होतं, आता 1.5 चमचे मीठ टाकते मी. परत लागलं तर टाकू शकतो. आता ओतूया पाणी. जास्त वेळ नाही लागणार भाजी शिजायला, कारण का अर्धी भाजी आपली फ्राय केलं ना आपण तेव्हा शिजली होती. त्याला आता आपण चांगले उकळे येऊ द्या. उकळे आली की मीडियम गॅसवर 4 ते 5 मिनिटं शिजवून घेऊया. मला उकळी आली आहे, छान तर्री आली आहे ना, हे बघा. आता याला आपण मीडियम गॅस करूया आणि ना 5 ते 6 मिनिटं बारीक गॅसवर शिजवून घेऊया. अर्ध झाकण ठेवायचं, कारण का उतू जाऊ नये म्हणून. बघूया आपण भाजी झाली 5-6 मिनिटं. बारीक गॅसवरच ठेवली होती मी. गॅस थोडा फास्ट करूया आता, कारण का उतू जाते ना त्याकरता. झाली आपली भाजी तयार. आपण इथं बनवणार आहे पुऱ्या. तर पुऱ्या आपण फ्राय करून घेऊया. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका.